श्रीगोंदा नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार जोर धरू लागला असून प्रभाग क्रमांक सहा मध्ये भाजपच्या उमेदवार घोडके सुनीता अनिल व गोरे सोनाली सागर यांनी दमदार प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करत त्यांनी रस्ते, अंतर्गत गटार लाईन, मुलांसाठी सुसज्ज गार्डन आणि इतर गरजेच्या विकास कामांची हमी मतदारांना दिली. घरभेटींच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधताना दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील अद्याप प्रलंबित असलेली कामे आणि लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या. प्रभाग सहामध्ये अनेक मूलभूत सुविधा समाधानकारक नाहीत. रस्ते, स्वच्छता, गटार लाईन आणि मुलांसाठी गार्डन यांसारख्या कामांना प्राधान्य देऊन आम्ही विकासाचा वेग वाढवू. नागरिकांनी आम्हाला संधी दिल्यास प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून दाखवू, असे मत त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
नमस्कार, मी सोनाली सागर गोरे, वार्ड क्रमांक सहा ब मधून उमेदवारी करत आहे. तर ही संधी मला राज्याचे माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखालून व राज्याचे विद्यमान आमदार विकीदादा पाचपुते यांनी मला संधी दिली. त्या संधीचं मी नक्कीच सोनं करीन. या प्रभागामधील ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही सॉल्व करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बबनदादांनी आम्हाला ही संधी दिली, ती महिलांनाच दिलेली आहे. त्याच्यामध्ये अध्यक्षपदाची उमेदवारी सुनीता संतोष खेतमाईस यांना व नगरसेविका पदासाठी सुनीता घोडके आणि सोनाली गोरे यांना त्यांनी आम्हाला संधी दिलेली. ह्या संधीसाठी आम्ही खरंच लहान मुलांसाठी या वार्डमध्ये गार्डनची सुविधा, जिमची सुविधा, ग्रंथालय <clears throat> ह्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. मतदान मागत असताना आम्हाला महिलांनी नाही का आमच्या वार्डमध्ये मा मंदिरांची कामं करावीत ही आम्हाला त्यांनी मागणी मागणी केली. मागणी त्यांची पूर्ण करू. ह्या भागाचा मध्यवर्ती भाग असल्यामुळे ह्या भागामध्ये आम्ही मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार केलेला आहे आणि जे काही अजून मंदिरांची कामे आहेत ते आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
जय हिंद.
ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सुनीता अनिल घोडके, विभाग सहामधनं बोलत आहे. मला ही संधी विक्रम पाचपुते यांनी दिलेली आहे. मी मी आमच्या वार्डमधनं आणि सर्वांना सर्वांचा विकास करेल, जनतेची सेवा करेल प्रामाणिक. हां, लाडक्या बहिणीची काय असं कामं करेल आणि काय बगीचे लहान मुलांना गार्डन वगैरे वार्डमध्ये काय असेल ते रस्ते ह्याचे विकास करेन.
नमस्कार, मी आदित्य शशिकांत तानवणे, वार्ड क्रमांक सहामध्येच राहतो आणि श्रीगोंदा मंडल भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडतो आहे. सध्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार तथा विद्यमान आमदार विक्रमसिंह दादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली आपल्या श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक आमचे भारतीय जनता पार्टीचे बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे एक उमेदवार सुनीता संतोष खेतमाळीस हे लढवत आहेत. तथा आपल्या वार्ड क्रमांक सहामध्ये सुनीताताई घोडके आणि सोनालीताई गोरे या उमेदवार आहेत. आपल्या आमदारांनी आजपर्यंत गेल्या वर्षामध्ये अनेक चांगली चांगली कामं केलेली आहेत. म्हणजे रस्त्यांचे प्रश्न असतील, आता श्रीगोंदा शहरामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये चांगले रस्ते झालेले आहेत सिमेंट कॉन्क्रीटचे. आपल्याला माहिती आहे की श्रीगोंदा शहरामध्ये अनेक असे काही स्वच्छतागृह आहेत की ज्यांची दुरावस्था झालेली आहे. हे स्वच्छतागृह स्वच्छ करण्याचं काम, त्यानंतर चांगले रस्ते, लोकांना वीज, लोकांना चांगलं पाणी आणि चांगले रस्ते हेच सध्याची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं राज्यात असलेलं सरकार असेल किंवा केंद्रामध्ये असलेलं सरकार असेल, यांचं एकच धोरण आहे की सामान्य जनतेला वीज, रस्ते आणि पाणी हे पुरेपूर व्यवस्थितपणे मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून असे अनेक विविध विविध काम आहेत. केवळ लोकप्रति लोकप्रतिनिधीच नाहीत तर भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे की कोणाचं तहसीलचं काम असेल, कोणाचं नगरपालिकेचं काम असेल, कोणाचं कलेक्टर ऑफिसला काम असेल, या सगळ्या कामांमध्ये सामान्य जनतेला आम्ही मदत करण्याचा ध्यास घेतलेला आहे. आणि या दृष्टिकोनातून मी सर्वांना आवाहन करतो की आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनीताताई खेतमाळीस यांना प्रचंड बहुमतांनी विजय करावं. श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तथा देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या सर्वांचे हात बळकट करावे आणि विकासाला मत द्यावं, म्हणजेच आपल्या भाजपाला मत द्यावं.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.